ताई होत्या.
त्यांना फोन केला मी, ज्योती ठाकरे. अं, आपल्या ॲडिशनल सीओना फोन केला रवींद्र शिंदेना. मला त्यांनी नंबर पाठवला. मला म्हणाले तुमच्याशी बोलतो आणि सीओनशी पण बोलतो. आम्ही इकडे बोलून आम्ही लगेच तिकडे गेलो ना, त्याच्यामुळे संपर्क तुमच्याशी होत नाही.
या साहेब. तू मागं जा, तू मागं जा, साहेबांना पुढे.
तुम्ही आहात? अच्छा, त्या पुढे.
साहेब, त्यांनी आता तुमचं निवेदन दिलेलं आहे. कारवाईची मागणी केली, कारवाई आपण जी केली.
तुम्ही वरती बसा तिकडे, मी वरून.
हात मिळून निघतोय आपला माणूस, हात जोडून निघतोय. एवढा फरक आहे आपल्या साधारण माणसात. त्याच्यासाठी हे लोक सर्वसाधारण माणसाची बाजू नाही घेत. बाजू घेतली जाते ते सुटाफुटलाच्या माणसातली. का का सर्वसाधारण माणसं त्यांना जाब विचारत नाही. त्यांनी तर हा मी तुझ्यावर विश्वास ठेवतो, एवढ्या दिवसात काम झा- होईल असं. यो फरक आहे.
पण आज सामान्य माणसाने पालघर परत दाखवून दिला.
हा, मग तेच तेच दाखवायचं होतं आपल्याला.
हे आहे. आणि सर्वांनी दखल पण घेतली.
एकाच डिपार्टमेंटला मला सांगलं नाही, सर्व डिपार्टमेंटला, सगळ्या डिपार्टमेंटला सांगलं.
साहेब, दुसरी गोष्ट, एकच ग्रामसेवक हे पद्धती वागत नाही, पण सगळे
सगळे.
अहो साहेब, आम्ही आज ना ग्रामसेवकने असं काम करायला पाहिजे ना.
ग्रामसेवक या पद्धतीने
आम्ही ग्रामसेवकच्या विरोधात जर तक्रार दाखल करतोय, त्यांची बदली करा, तर आम्ही असा दाखल केलं, त्यांची बदली थांबवा.
थांबवा, इथेच थांबवा.
अशा पद्धतीने काम केलं पाहिजे त्यांनी.
विशेष म्हणजे बीडीओ साहेबांनी अजून दिलं, म्हणजे चांगल्या पाहिजेतून सगळं चांगल्या पॉझिटिव्ह चांगलं काम केलंय.
त्यांनी पॉझिटिव्ह केलंय काम आणि ते-
नाही, आणि याच्या आधी पण कोण्याची पण एक अशीच तक्रार झाली होती. आपण रिपोर्ट पाठवून त्यांच्यावरती चौकशी पण सुरू झाली.
तुम्ही उर्वरित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर थोडंसं सूचना द्या तुम्ही.
नाही, सर्व सर्व अधिकाऱ्यांना मी सूचना देतो या या अनुषंगाने.
साहेब, यांच्यामुळे तुम्हाला त्रास होतो, तिकडचा त्रास होतो.
कुठं पण आपण जातो ना, एखाद्या तुम्ही दुसऱ्या तालुक्यात गेले तर आपण फक्त नाव काढतोय, हा माणूस चांगला आहे, हा अधिकारी चांगला आहे.
ते पण आले, त्यांना पण साहेबांना तलासरीला जायचं होता, पण ते बोलले की
पंधरा दिवसाची मुदत दिलेली आहे साहेब. नाही नाही हे अहवाल देतीलच.
आणि हे जे तुम्ही हे जे दिले त्याला फक्त सोडलं नाही, याचं स्थगिती करतो.
ऐका ना, साहेब, तुम्ही या ना, तुमच्या हातून आपण इकडे सर्व राहू स्वीकारून घेऊया.
हा.
बाबा, फोटो काढ, तू फोटो काढ. ए नरे, नरे, बस ना.
पुढे झाला.
पठाण साहेब थोडंसं.
जाऊ दे ना, काय तुम्ही अधिकारी जाऊ देऊ दे ना, असू दे ना, सत्तेत म्हणून का आम्ही तेच आहेत तिथे असून पण त्यांच्या बरोबर पहिल्या दिवसापासून.
या या पिया आता थोडं.
या, या, पिया.
प्या, प्या.
आता जरा आठ दिवस झाले.
पण कमिटीचं हे केलं.
साहेबांनी एक चांगलं कॉपरेशन दिलं की सी ओ साहेबांनी जो लेटर बनवायला सांगितलं जगताप साहेबांनी, सगळ्यात पहिले यांना वाचायला पण सांगितलं. म्हणजे आता तुम्हाला जर म्हणजे उपोषण तुम्ही सोडायची तयारी असेल तर आम्ही तुमच्या हिशोबाने म्हणजे जी कारवाई आम्ही पुढे करतोय तर आधी तुमच्या हिशोबाने लेटर टाईप तुम्हाला परफेक्ट वाटतंय का बघा, त्यांना वाचायला दिला आणि त्याच्यानंतर मग त्यांनी केलं की म्हणजे प्रशासनाने चांगल्या ह्याच्यामध्ये कॉपरेट केला. मग त्याच्यामुळे मग आपण परत आलो आणि ते स्वतः पण सी ओ साहेबांकडनं त्यांचा हे घेऊन निघाले आणि ते परत आता आले आणि हा लेटर आता तुम्हाला सुपूर्द करतो.
प्रशासनाने साहेब आठ दिवस लावले ना, आठवा दिवस लावलेला. भाग कसा आहे जसा की पेटामध्ये आपल्या ग्रामपंचायती आणि हे भ्रष्टाचार आता हे लोक घसाच लावते वर्षभरापासून, मला वाटतं सगळ्या तुमचे प्रकार सुरू आहेत या संदर्भात वर्षभरापासून हे करून ही हटली नाही. असेच गैरप्रकार इतर ग्राम एका ग्रामपंचायतीच्या सरपंच आणि ग्रामसेवक जर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली तर तालुक्यातल्या उर्वरित असे जे काही दोषी आहेत अशा लोकांना ते पहिलं हे बसेल की बाबा अशा पद्धतीने झाल्यावर ही कारवाई होईल. त्यामुळे या लोकांचं खरं तर माझ्या वतीनं मी अभिनंदन यासाठी करते की चिकाटी आणि धैर्य सोडलं नाही यांनी, शेवटपर्यंत हिमतीने राहिले. त्यांची अपेक्षा आपल्याकडून एवढी होती की जिल्ह्याचं कोणीतरी अधिकारी आलं पाहिजे, कारण मला वाटतं आपल्याकडे हा आधी पण विषय झाला होता आणि तिकडे तुम्ही दिल्यानंतरच्या काळानंतर परत काही हे झालं नाही, बरोबर ना? उपोषणाला बसल्यानंतर कार्यक्रमाला गती मिळाली. आता अपेक्षा एवढी आहे की पंधरा दिवसाचा अवधी दिलेला आहे, सी ओ साहेबांचं पत्र आहे. आपली मागणी एवढी नाही की पंधरा दिवसामध्ये जे काही आहे, बरोबर ना, ती सखोल चौकशी होऊन दोषी जे आहेत त्यांच्यावरती पुढील कार्यवाही
हे तर काही अ, तालुका स्तरावरचेच अधिकारी आहेत, ते जे काय अहवाल सादर करतात त्या पद्धतीने आम्ही जिल्हा स्तरावर.
दुसरं बोलायचं म्हणजे आम्हाला इथं बसण्याची गरजच पडली नाही पाहिजे. हे लोक आहे असं आहेत ना, दखल घेतली नाही जाईल. कागद आम्ही किती महिन्यापासून यांच्याकडे दिले, कुठल्याही कागदाची दखल घेतली नाही आतापर्यंत. त्यासाठी आम्हाला इथं बसावं लागतं.
ठीक आहे, आता बी डी ओ साहेब पण नवीन आलेले आहेत, ते अ, घेतील त्याच्यामध्ये.
वेळ आली ना, खूप चांगला पण झाला, प्रशासनाला पण आता कळलं की तुमची बिर्याणी टीका काय आहे आणि तुम्ही माघार तर घेतलीच नसती. आता ठीक आहे, सर्वांनी तुम्हाला समजावलं की कारवाई होईल, त्यांनी पण पेपर वगैरे सर्व केले आणि त्या माध्यमातून आज चांगला संदेश पण गेला तुमच्यामार्फत. तर ते पण एक चांगलं पण झालं की तुम्ही जे केलं ते एकदम योग्यरित्या केलं आणि चांगला शासन प्रशासनची सांगड घालून व्यवस्थित हे करून घेतलं, एक चांगलं डिसिजन झालं.
जर करायचं असतं ना तर आम्ही दुसऱ्याच दिवशी जेव्हा आमची मिटिंग आहे तेव्हा घेतलं असतं, पण यांनी आम्हाला आश्वासन देऊन फसवलं होतं. त्या कारणाने आम्हाला यांच्याकडनं आश्वासन नव्हतं पाहिजे. आम्हाला जिल्ह्यावरूनच कोणीतरी व्यक्ती येऊन ते आश्वासन आम्हाला द्यायचं होतं.
एवढे दिवस लागायला नव्हते पाहिजे होते.
हा, म्हणजे
तो उपयोग सहावा सातवा दिवस लागला.
सातवा
आठवा दिवस आहे, आठवा.
आठवा दिवस लागला.
आणि आम्ही विनंती तहसीलदार महोदयांना यासाठी केली की साहेब, आता उद्या होळीचा सण आहे, लोक आंदोलन करतात, न्याय बाजू आहे, व्हिडिओनी पण स्वतः कबूल केलंय की ती लोक दोषी आहेत, तर मग असं काहीतरी ठोस पाऊल उचला जेणेकरून सण तरी यांना साजरा करता येऊ दे. बाकी मग लढाई आहेच पुढे, ते काय थांबणार नाही. नाही, झालीच पाहिजे.
नाही नाही तात्काळ झालं.
पंधरा दिवसात झालीच पाहिजे.
होय होय, तालुका स्तरावरचे अधिकारी आहेत बघा.
हा. हा.
म्हणजे त्यांना आधी पण लेखी दिल्याप्रमाणे केलं किंवा खालची पण करून घेऊ आपण.
आणि दिरंगाईसाठी बीडीओ साहेबांनी पण चांगला म्हणजे एक अहवाल चांगला पाठवून दिला सीओ साहेबांना.
साहेब, आपण पण पाठपुरावा करा या सगळ्या
ते पण एक
सीओ आणि सीओ सीओचं पत्र आहे ना,
हा.
सीओंचं
आणि तहसीलदार साहेब पण आहे.
बीडीओ साहेबांनी तत्काळ जो हे पाठवला ना अहवाल तिथे सीओ साहेबांना, त्याच्यावर त्यांनी लगेच कारवाई करून हे करून घेतलं त्यांनी.
तेच आता
हा, ही फक्त साहेब स्थगिती असते. पंधरा दिवसात जर हे याच्यावर पूर्तता नाही झाली तर याच्यानंतरचं आंदोलन आपल्या कलेक्टर ऑफिसला
ते वापरायचं आपण.
ते हत्यार वापरायचं
आपलं जे हत्यार आहे ते वापरायचं आपण. परत याच्यावर काय कारवाई नाही झाली तर आपण बरोबर.
पंधरा दिवसात त्यांचा अहवाल येईल. त्याच्यानुसार कसं आहे,
माहिती
म्हणजे पंधरा दिवसाच्या आत यावा, पंधरा दिवस म्हणजे पंधरा दिवस नका लावावा.
बाबी आहेत. अहवाल अहवाल देतील. ऐका ना मॅडम, कसं आहे, प्रशासकीय ज्या कारवाई असतात त्याच्यात नोटीस देणे हे ते जे एकदा अहवाल आल्यानंतर
हा.
पंधरा पंधरा दिवसात शब्दांचा खेळ होऊ नये.
संबंधित जे दोषी आहेत नाही, आम्ही आम्ही ते त्याच्यात सांगितलं
हा, नाहीतर मग
शब्दांमध्ये अडकून ठेवा.
की अहवाल सांगा, अहवाल पाठवा. नाही, एक लक्षात घ्या,
आपण पंधरा दिवस दिलेत ना त्यांनी, आम्ही एक महिना
पंधरा दिवसात म्हटलंय.
कार्यालयाला अहवाल सादर
आता याच्यामध्ये काय आहे माहिती आहे का, पहिले जे पंधरा दिवस असतील ते सगळी चौकशी करतील,
नाही, आपले आहेत ते.
अहवाल.
रिपोर्ट देतील. रिपोर्ट दिल्यानंतर साहेबांकडे रिपोर्ट गेला, तिथून ते नोटिसेस इश्यू करतील. म्हणजे पुढच्या प्रोसेसला जे पण आहे समोरच्याला पण न्यायबाजू असल्यामुळे ती
सुरू होईल ती प्रशासकीय कारवाई.
आपली जबाबदारी ही आहे की सोळाव्या दिवशी साहेबांना विचारायचं की रिपोर्ट आलाय का.
प्रोसिजर पाठ करायला लागणार रिपोर्ट आलाय.
हा, बस.
पंधरा दिवस झाले ना, पंधरा दिवस थांबून सोळाव्या दिवशी रिपोर्ट रिपोर्ट आलाय का?
आपल्याला महिनाभर कशाला घ्यायचा आपण? हा, मिळेल ना आपल्याला माहिती.
ही माहिती मिळणार ना.
तुम्ही सोळाव्या दिवशी बीडीओ साहेबांकडे या आणि विचारा, साहेब काय झालं आपल्या ह्याचा अहवालाचा, साहेब तुम्हाला देतील व्यवस्थित.
आलं लक्षात? बाकीचे डॉक्युमेंट सगळं तुमच्याकडे आहेत.
बीडीओ साहेबांना एवढीच विनंती असेल, आता जो तुम्ही निर्णय घेतला ना, आता तुम्ही अहवाल पाठवला लगेच, तशीच जो पण माणूस येईल तुमच्याकडे त्याच्याकडे त्याला तात्काळ ठेवू नका. साधारण माणसाला वेळ नसतो, त्याच्याकडे कुठला तरी माणूस जिल्ह्यात तालुका दोनशे रुपये तीनशे रुपये कमावून तो तालुकापर्यंत येतो. त्याच्यासाठी तुम्हाला विनंती करू.
नाही, आपण रिपोर्ट रिपोर्ट तर तात्काळ पाठवलं होतं आपण.
आणि मी मी अनुभवले, तुमचे जे अधिकारी आहेत ना, एखादा माणूस त्यांच्यासमोर उभा राहिलाय ना तर ते फोनवर बोलत असतील तर त्या माणसाकडे लक्ष नाही देत.
तुला माणूस भेटेल का?
हा, आणि हा ते मी सांगतोय त्यांना पुढं, आणि गणवेश बघून आणि त्या
मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, आम आमच्या उपोषणाला जे बा साथ देणारे धर्मवीर विचार मंच, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस, मनसे, एकता संघर्ष संघटन, पेसावाडा तालुका संघटना, शिवसेना शिंदे गट, शिवसेना उबाठा गट, तसेच आमचे ग्रामस्थ व आमचे सर्वात महत्त्वाचे म्हणजे ग्रामपंचायतीमधील जे चार सदस्य होते ते उपोषणाला सर्वात प्रसिद्ध देणारे आणि लोकशाहीचे कणा म्हटले जाणारे आमचे सर्व पत्रकार बंधू यांचे मी उपोषणकर्त्यांच्या वतीने, आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही आभार मानित आहोत आणि आम्हाला अशीच साथ राहावी असे आम्ही त्यांना विनंतीपूर्वक सांगत आहोत. आणि पु यापुढेही आम्हाला तुम्ही साथ द्या. आणि सर्व प सर्वात शेवटी तुम्हाला सांगू इच्छितो की सर्वांचे पुन्हा एकदा मी आभार मानतोय.